तसा बघितला तर जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी गावं असलेला आणि अत्यंत छोटा तालुका आहे. जत असेल ज्या ठिकाणी प्रचंड आवर्षण प्रवण भाग आहे, शिराळा प्रचंड पाऊस पडणारा भाग आहे, परंतु सुदैवानं आपल्या पलूस तालुक्यामध्ये शारपडचा एक 2-3 गावातला प्रश्न राहिला तर बाकी सर्व सुपीक आणि चांगली जमीन असलेला आहे. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट मी प्रकर्षाने या निमित्तानं सांगतो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचे या तालुक्यावर खूप मोठे उपकार आहेत. शिक्षण क्षेत्रामध्ये लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिर असेल, पलूसची जी काही यशवंत पाणीपुरवठा योजना असेल, या सर्व संस्था किंवा जसं आज लातूर पॅटर्न म्हणून जसा पूर्वी बघितला जात होता, त्यावेळा पूर्वी पलूस पॅटर्न म्हणून शिक्षणाच्या बाबतीमध्ये तो राज्यामध्ये ज्याचा गौरव होत होता, अशा या सर्व शिक्षण संस्थांच्या स्थापनामध्ये चव्हाण साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. दुसरं, महाराष्ट्राच्या बाबतीत एक त्यांचं योगदान अधोरेखित करावं लागेल, ते म्हणजे कोयना धरण. आपल्या सगळ्यांना माहिती असेल किंवा नसेल मला माहिती नाही, पण कृष्णा नदी ही कधी काळी हंगामी नदी होती, ज्या नदीला एप्रिल मे महिन्यामध्ये पाण्याची उपलब्धता फार कमी असायची. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी कोयना धरण हे त्यांच्या दूरदृष्टीतून झालं आणि कोयना धरणामुळं कोयना जलविद्युत प्रकल्प पण उभा राहिला आणि आज बिहार असेल, राजस्थान असेल, उत्तर प्रदेश, कर्नाटक याच्या मानाने महाराष्ट्र जो औद्योगिकदृष्ट्या पुढे आहे, महाराष्ट्रात जी औद्योगिक क्रांती झाली त्याला लागणारी लाईट हे कोयना जलविद्युत प्रकल्पामुळे उभा राहिली. त्यामुळे आज आपल्याला पुणे जी MIDC आहे, पिंपरी चिंचवड परिसर, तर तो आपल्याला महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रात विकासामध्ये चव्हाण साहेबांचं ते योगदान आहे. दुसरं, कोयना धरणामुळं सातारा आणि सांगलीचा भाग म्हणजे आपण कृष्णा नदीच्या काठावर असलेला आपला पलूस तालुका हा 100% बागायती झाला. त्यांची न्यायदान व्यवस्था, लष्करी छावणी, गावोगावी सरकारी यंत्रणा या स्वातंत्र्य सैनिकांनी उभा केली होती आणि या प्रतिसरकारची राजधानी आपल्या कुंडलला होती. हे प्रतिसरकार स्वातंत्र्य सैनिक म्हणजे कार्यकर्ते तयार करण्याची एक फॅक्टरीच होती आणि स्वर्गीय नाना पाटील असतील, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, यांचा आदर्श घेऊन एक कार्यकर्ते तयार करण्याचं काम गेल्या 2 वर्षात आपण या ठिकाणी केले. एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मुलांना कुठलाही वारसा नसताना त्यांना पद देणं, त्यांना शासकीय यंत्रणा समजून सांगणं आणि राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये लोकांसाठी कसं उपयोगी पडता येईल या दृष्टिकोनातून या तालुक्यात आपण 2 वर्षापासून काम करतोय.
वारशाने राजकारणात पुढे न येता आपल्या कामावर पुढे येण्याचं काम आज काही कार्यकर्ते आपल्या समोर बोलले, आपल्या सगळ्यांना वाटलं असेल, ती त्यांची सुरुवात आहे. एक महिला बघी आता आपली ताई बोलली, तिनेही सांगितलं की मी एवढ्या मोठ्या व्यासपीठावर मान्यवरांचा सत्कार करण्याचं, आपण नेहमी एक वेगळा पायंडा पाडण्याचा प्रयत्न करतो. आपण आत्ताच अलीकडे कृषी प्रदर्शन घेतलं आणि कृषी प्रदर्शनाच्या गेटवरती आपण जिल्ह्यातल्या कृषीभूषण, तालुक्यातल्या कृषीभूषण शेतकऱ्यांना आपण हायलाईट केलं, त्यांचे फोटो लावले. अनेकांनी मला सांगितलं की आम्हाला माहिती पण नव्हतं की आपल्या तालुक्यातल्या लोकांना कृषीभूषण मिळालेलं आहे. तर असं वेगळं काहीतरी गोष्टी करायचा. नवोदय विद्यालय आपल्याकडे आहे पलूस तालुक्यात, किर्लोस्कर कंपनी आपल्याकडे आहे. तर कृषी औद्योगिक धोरणामध्ये आपला तालुका नेहमी पुढे राहिलेला आहे. तर अशा पद्धतीनं भविष्यामध्ये या तालुक्यात विकास करण्यासाठी आणि तीच तीच राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये वारसा हक्काने लोक येत नाहीयेत, पण राजकारणामध्ये ही वारसा हक्काने लोक तीच तीच समोर येत आहेत. म्हणजे वडील नातू, वडील मुलगा नातू अशा पद्धतीनं परंपरा वारसा हक्काने सुरू आहे. तर ही कुठेतरी खंडित करण्यासाठी आता तुम्हाला आणि मला या तालुक्यात काम करावं लागणार आहे. आणि त्या पद्धतीनं rashtravadi काँग्रेस पार्टीच्या वतीनं सोशल इंजिनिअरिंग करण्याचं काम आपण या तालुक्यात करतोय. नवीन तरुणांना संधी देण्याचं काम आपण या ठिकाणी करतोय. आजही नानांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून आपण काम करतोय. आत्ताच काही उल्लेख झाला, निकम साहेब बोलले, सगळे तरुण मंडळी बोलले की पदाच्या बाबतीत काही गोष्टी कमी जास्त झाल्या. आपण दादांच्यावरती विश्वास ठेवून या तालुक्यात काम करतोय. स्वर्गीय चव्हाण साहेब हे आपले प्रेरणास्थान आहेत, त्याच्यामुळं पद हे महत्त्वाचं नाही आहे. आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने असलेल्या समितीचं अध्यक्षपद माझ्याकडे आहे, त्याच्यापेक्षा दुसरं कुठलं पद मोठं असू शकत नाही. कारण मुंबईमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नावाची संस्था काम करते, त्याचे अध्यक्ष शरद पवार साहेब आहेत. आणि सांगलीमध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने एक समिती काम करते, ज्याचं अध्यक्षस्थान माझ्याकडे आहे. आणि समाजकारण करण्यासाठी हे सगळं पुरेसं आहे. आणि राजकारण हा फार मोठा काय आपला कुठलं पद मिळवणं, फार मोठं होणं हा काय आपली अपेक्षा नाही आहे. या तालुक्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये विकास कसा करता येईल, आपल्या सगळ्यांचा लाडका मित्र श्रीकांत या ठिकाणी आहे. याच वर्षी आपल्या पलूस तालुक्याला 25 वर्ष पूर्ण झाली आणि रौप्य महोत्सवी 25व्या वर्षानिमित्त श्रीकांतनी एक अंक प्रकाशित केला. मी परवा तो बघितला, अनेक गोष्टीचा आढावा त्या अंकामध्ये घेतलेला आहे.
म्हणजे 25 वर्षां व्यक्त केल्या की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपण ताकदीने लढवू. तुमच्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी निश्चितपणे असणार आहे. युती झाली, सन्मानाने युती केली तर आपण त्यांच्यासोबत युती करू. जर युती झाली नाही तर पक्ष जो आदेश देईल त्या पद्धतीनं आपण नानांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आपण काम करू. आणि राहिला प्रश्न पद आणि ह्याच्या, आपण अजितदादांचा कार्यकर्ता म्हणून या तालुक्यात आधीपासून काम करतोय, त्यामुळे पद हे महत्त्वाचं नाही. तुम्ही सर्वजण ही माझी ताकद आहात आणि मी या तालुक्यात तयार करत असलेलो जे काही कार्यकर्ते निर्माण करण्याचं, नव्यांना संधी देण्याचं जी काही मोहीम आपण सुरू केली आहे त्या मोहिमेला आपण सर्वांनी साथ द्यावी. नवनवीन कार्यकर्ते आपण घडवू. या तालुक्यामध्ये एक चांगली सुसंस्कृत पिढी घडवण्याचं काम तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपण घडवू, एवढंच मी या मेळाव्याच्या निमित्तानं सांगतो. निवडणुका असल्यामुळं पलूसला आपण हा मेळावा घेऊ शकलो नाही. आचारसंहिता असल्यामुळे पलूस शहरात आपल्याला हा मेळावा घेता आला नाही, पण आपण सावंतपूर वसाहतीत हा कार्यक्रम घेतला. नगरपालिकेची आचारसंहिता आता लागू झाली आहे, लवकरच जिल्हा परिषद पंचायत समितीची पण लागू होईल. या तालुक्यामध्ये असलेल्या 4 जिल्हा परिषद आणि 8 पंचायत समिती आणि पलूस नगर परिषद या सगळ्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ताकदीनं लढवू. तुमच्या सर्वांचं सहकार्य त्यासाठी लागेल आणि निवडणुका ह्या राजकारणासाठी नव्हे तर या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तींना संधी निर्माण करून देण्यासाठी आपण लढवू, एवढीच मी या निमित्तानं एक आपल्याला ग्वाही देतो. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या पुढच्या काळामध्ये या तालुक्यामध्ये आपण नवीन काहीतरी गोष्टी देण्यासाठी, जसं निकम साहेबांनी सांगितलं की साहित्य संमेलन असेल, पलूस कडेगाव प्रीमियर लीग असेल, या तालुक्यातली सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि शिक्षण या सर्व क्षेत्रांना स्पर्श करण्याचं काम येणाऱ्या काळात आपण करू. नवनवीन संकल्पना, जसं नवोदय विद्यालय आपल्या तालुक्यात आहे तशा नवनवीन गोष्टींना, नवनवीन संकल्पनाचा उदय आपण करू आणि नवनवीन गोष्टीचा फायदा या तालुक्यातील लोकांना सर्वांना करता येईल. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी काम करू. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.